सदर प्रणव मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar हृदयचक्र या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. हृदयचक्रद्वारा संचालित ग़ज़ल विद्यापीठ माझे एपिसोड चोवीसमध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, हिवाळी अधिवेशन आठा दिवसाचंच आहे किंवा एका आठवड्याचं आहे. कदाचित किती चालतं याचा अंदाजच नाही, परंतु लवकरच त्याचं सूप वाजण्याची शक्यता असते. आणि अशा अनेक समस्या असतात, त्या समस्या फक्त कागदपत्रांच्या घोड्यावरच नाचतात, त्या काही पुढे जात नाहीत आणि त्यामुळे सर्वसामान्य लोकांची फजिती होते. अशा या फजितीवर मला एक गझल आठवते. गझलेला शीर्षक आहे बोल हल्ला बोल मोर्चा. ऐका. या रूढीच्या विषमतांवर, या रूढीच्या विषमतेवर बोल हल्ला बोल मोर्चा. या रूढीच्या विषमतेवर बोल हल्ला बोल मोर्चा. एक होण्या नेक संगर बोल हल्ला बोल मोर्चा. या रूढीच्या विषमतेवर बोल हल्ला बोल मोर्चा. या गुलामांची गुलामी मागते स्वातंत्र्य देशा, या गुलामांची गुलामी मागते स्वातंत्र्य देशा. दडपशाहीच्या मुळावर बोल हल्ला बोल मोर्चा. या रूढींच्या विषमतेवर बोल हल्ला बोल मोर्चा. चोर चौकीदार झाले बघ पुन्हा मतचोर झाले, चोर चौकीदार झाले बघ पुन्हा मतचोर झाले. फसवत्या आश्वासनावर बोल हल्ला बोल मोर्चा. या रूढीच्या विषमतेवर बोल हल्ला बोल मोर्चा. जोडतेही माणसांना जात अंताची लढाई, जोडतेही माणसांना जात अंताची लढाई. पोट जातीच्या शुळावर बोल हल्ला बोल मोर्चा. या रूढींच्या विषमतेवर बोल हल्ला बोल मोर्चा. मारले धर्मांधतेने स्वप्नभोळ्या भाविकांना, मारले धर्मांधतेने स्वप्नभोळ्या भाविकांना. ईश्वराच्या संभ्रमावर बोल हल्ला बोल मोर्चा. या रूढींच्या विषमतेवर बोल हल्ला बोल मोर्चा. जाळलेल्या झोपड्यांची ऐकली नाही कहाणी, जाळलेल्या झोपड्यांची ऐकली नाही कहाणी. राख केलेल्या दिशांवर बोल हल्ला बोल मोर्चा.
या रूढीच्या विषमतेवर बोल हल्ला बोल मोर्चा. संविधानाच्या युगाला वाचवा ज्वालांकुरांनो, संविधानाच्या युगाला वाचवा ज्वालांकुरांनो, त्या मनूच्या उगवण्यावर बोल हल्ला बोल मोर्चा. या रूढीच्या विषमतेवर बोल हल्ला बोल मोर्चा. एक होण्या अनेक संगर, बोल मोर्चा बोल मोर्चा, बोल हल्ला बोल मोर्चा. मित्रांनो, बोल हल्ला बोल मोर्चा या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण हृदयचक्र हे यूट्यूब चॅनल नसेल बघितलं तर या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. कॉमेंट्स बॉक्सवर महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला कळवा. आम्ही आपल्या योजनांचं अवश्य पालन करू. मित्रांनो, सुरुवातीपासून शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.